My village my farm, माझं गाव माझी शेती यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे. माझं नाव कृष्ण देवा.
मित्रांनो, ऐकलं का? My village my farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी स्वागत करीत आहे, असा आमचा कृष्णदेव आपलं स्वागत करीत आहेत कृष्णदेव. आणि त्याला फार मोठा आनंद झालेला आहे आणि ट्रॅक्टर घेतला आहे म्हणून तो आज ट्रॅक्टरवर बसून ट्रॅक्टर चालवायला लागलेला आहे. त्याची आज आपण मुलाखत घेऊया. कृष्णदेव, हा ट्रॅक्टर कोणाचा आहे?
आपला.
आपला. कशासाठी घेतला?
लोटवायसाठी.
काय रोटरायचं रे?
गवत.
कुठं आहे गवत?
इथली इथली इथलं.
इथलं इथलं इथलं. बर बर बर. कोणाचा ट्रॅक्टर आहे हा?
आपला.
आपला. तुला चालवा येत आहे का?
येते.
कसं चालवतो?
इथून. गाई, गाई.
कसं कसं?
गाई.
इकडं बघून सांग बरं, कसं चालवणार?
गाय, गाय.
अरे वा वा वा. हे पहा, कृष्णदेव आमचा ट्रॅक्टर चालवायला लागलेला आहे आणि आमची बऱ्याच वर्षाची इच्छा पूर्ण झाली. हा आम्ही ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि कृष्णदेवला फार आनंद झाला. मी मगा म्हटलं, तो ट्रॅक्टर आणल्यापासून ट्रॅक्टरवरनं खाली उतरायचं नाव घेईना. हे पहा, हे पहा. पुन्हा एकदा स्वागत कर रे बाळा माय विलेज. हां.
पोरी कुठं आहे?
आहेत आहेत, असू दे. माय विलेज माय चॅनलचं स्वागत कर बरं लोकांचं, पुन्हा सांग. हां.
My village my farm, माझं गाव माझी शेती यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे. माझं नाव कृष्ण देवा.
हां, हे पहा, आम्ही जेव्हा जेव्हा म्हणायचो तेव्हा तेव्हा तो ऐकत होता आणि आम्हाला माहिती झालं नाही की तो असं म्हणू शकतो. आज ट्रॅक्टरवर बसल्यानंतर मी त्याच्यासमोर कॅमेरा धरला तर त्याने लगेच चालूच केलं. असं आहे, लहान मुलं कशी अनुकरण करतात हे ह्यावरून दिसून आलं. मित्रांनो, शेतीच्या कामासाठी आम्ही हा ट्रॅक्टर घेतलेला आहे. त्याचबरोबर
बापू, इथं चार्जिंग लावायचं, असं दाबायचं.
अरे वा वा वा. कुठं आहे चार्जिंग लावायचं? हां हां. हे कुणी सांगितलं तुला?
मी बघलो.
तू बघलू? तू बघितलं म्हणायचं. तू बघितलं? वा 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 वा, छान.
लावलंय?
ते चार्जिंग लावायला. हां, तूच म्हणला चार्जिंग लावायचं आहे.
इथे असं लावायचं.
हां.
असं लावायचं, मग ट्रॅक्टर पडलंय, मग ब्रेक दाबले, गाय.
बाय बोलतोय.
ट्रॅक्टर कसा भयंकर पडतोय. आणि चालवणार कोण? तू चालवणार?
हा.
बर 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 बर, ठीक आहे. मित्रांनो, हा ट्रॅक्टरसोबत ही फनाटी घेतलेली आहे आणि ती छोटीशी ट्रॉली घेतलेली आहे, पलीकडच्या बाजूला आहे. आणि हा कृष्णदेव पहा त्याबद्दल काय सांगतोय. कृष्णदेव, ट्रॉली पण घेतली आहे ना? तू दाखवतो का आम्हाला?
दाखवते.
कुठं आहे?
तिकडं.
चला चला दाखव. हा, हे पहा, ट्रॉलीकडं आम्हाला घेऊन चाललाय तो. हां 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 हां, ट्रॉली जुनी आहे का नवीन आहे?
नवीन.
आ, नवीन आहे?
नवीन.
बर बर, बघू इकडं, इकडं दाखव तुझं, तू बघ इकडं. हां हां, कशाला आणली ट्रॉली?
कंट भरायला.
हां,
कंट भरायला.
कोण कोण भरणार?
माणसं.
माणसं? आणि माणसं भरणार आणि घेऊन येणार?
हा.
बर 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 बर.
वैरण भरायची.
वैरण भरायची?
हा.
कुठं?
त्यात.
कशात?
त्यात.
कशात भरायची सांग की.
ट्रॉलीत.
ट्रॉलीत काय करायचं?
वैरण भरायची.
बर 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 बर, वैरण भरायला ट्रॉली आणली. ठीक आहे, ही ट्रॉली त्यासोबत आणलेली आहे. आणि आज कृष्णदेव काय ट्रॉलीवरनं ट्रॅक्टरवरनं काही खाली उतरायला मागे ना, त्याला फार आनंद झालेला आहे. आणि त्यानं यापूर्वी पाहिलेला आहे ट्रॉलीचा वापर, ट्रॅक्टरचा वापर, आणि तो तो सांगत आहे. मित्रांनो, काय रे, काय झालं? हां, काय आलं?
ट्रॉलीत चढालो.
ट्रॉलीत चढायला लागला? बर बर बर, आज जाता येते तुला?
काकू.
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 हां हां, बघू तुला जाता येते?
हा.
बर, पडशील, सावकाश चढ. हां चढ. हां हां हां, चढा. अरे वा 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 वा, <laughs> पहा त्याला किती आनंद झालेला आहे, तो आनंदानं उड्या मारतोय. हां ठीक आहे ठीक आहे, ओके.
त्यात काय ठेवलंय?
तो मला इकडं फनाटीकडं पण घेऊन आला आहे. हे काय आहे? हे काय आहे पिलू?
त्यात काय ठेवलंय?
हा, असू दे असू दे, मला सांग हे काय आहे?
पाण्याची.
फनाटी कशाला वापरतात रे बाळा?
लांगायला.
नांगरायला? बर, त्याला फनाटी हे कशासाठी वापरतात तर तो नांगरायला म्हणतोय. ठीक आहे मित्रांनो, लहान मुलांना आपण हे सामावून घेतलं पाहिजे, तरच ती भविष्यात शेतकरी होणार आहेत. शेतीची सगळी माहिती त्यांना. बर बर बर, बसा, ट्रॉलीत बसायचं म्हणून तो चालला आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.